नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही एपिसोडमध्ये असे होणार की सायली आणि अर्जुन हे माथेरानला हनीमूनसाठी गेलेले असतात आणि प्रियासुद्धा त्यांचा पाठलाग करत त्यांच्या लग्नाचे सत्य शोधण्यासाठी गेलेली असते. तेव्हा मात्र प्रियाने अर्जुन आणि सायलीच्या लस्सीमध्ये दारू मिक्स केलेली असते, कारण असे केल्यानंतर तिला असे वाटते की अर्जुन आणि सायली नक्की त्यांच्या तोंडातून खरे काय सत्य आहे आणि हे लग्न एका वर्षासाठी आहे आणि हे नवरा बायकोचे नाटक का करता, हे सर्व तिला पुरावा तिचा मिळालेला असतो. परंतु पुरावा मिळाल्यानंतर प्रिया खूपच खुश होते. तिला असे वाटत असते की मी आता काही जिंकले की काय. अर्जुन आणि सायली हे हळूहळू एकमेकांच्या प्रेमामध्ये त्यांना जाणीव होत असते, कारण सायलीला तिचा काही भूतकाळ तेथे गेल्यानंतर आठवतो आणि अर्जुनला सुद्धा आपल्या प्रेमाची जाणीव होते. तेव्हा मात्र प्रिया एक एक प्लॅन करत असते आणि तो तिच्या विरोधात जात असतो. तसतसे सायली आणि अर्जुन एकमेकांच्या जवळ येत असतात. तर लस्सीमध्ये जी काही दारू मिक्स केलेली असते आणि नकळत सायली आणि अर्जुनचा ताबा सुटतो आणि दोघे ते रात्री एकमेकांच्या अगदी जवळ आलेले असतात आणि कल्पनाला लवकरच ती गुड न्यूज भेटणार असते. तर इकडे प्रिया ही इतकी खुश झालेली असते, कारण तिला असं आता असे वाटते की खरंच मला खूप मोठा असा पुरावा मिळाला. सायली आणि अर्जुन बोलून गेलेले असतात की आम्ही एका वर्षासाठी हे लग्न केले, कारण हे लग्न नाही तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. हे सर्व प्रियाने व्हिडिओ म्हणजे शूट करून घेतलेला असतो. मात्र अचानक देवी आईच्या कृपेने म्हणजे प्रियाच्या हातचा मोबाईल असतो तो दरीत पडलेला असतो आणि खूप मोठा असा पुरावा तिच्या हातून गेलेला असतो. तेव्हा आता तिला काय करावे हे सुचत नाही आणि त्यानंतर ती अनेक प्लॅन खेळण्याचा प्रयत्न करते की सायली आणि अर्जुन यांची तर आता हा हनीमून सक्सेस होऊन द्यायचा नाही आणि सायलीला अर्जुनपासून वेगळे करायचे. त्यामुळे ती तेथील एका वेटरची आणि साक्षीने जो माणूस तिला त्याच्यासाठी पाठवलेला असतो ती त्या दोघांची मदत घेते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सायली आणि अर्जुन उठतात तर त्यांना थोडीशी अशी गुंग आल्यासारखी होत असते. तर सायली म्हणते की अर्जुन सर असे का होत असेल? तेव्हा अर्जुन म्हणतो की मलासुद्धा तसेच होते. तेव्हा सायलीच्या लक्षात येते की प्रिया आपला पाठलाग करत येथे आलेली आहे हे आपल्याला आईंकडून तर समजले, मग नक्की प्रियाने काहीतरी केले असणार. तेव्हा सायली सर्व काही तिच्या लक्षात आलेले असते आणि प्रियाचा बदला घेण्याचं ती ठरवते. तेव्हा सायली ही फ्रेश होऊन बाहेर येते, परंतु तिला आपल्या ब्लाऊजच्या ज्या काही नॉड असतात त्या बांधता येत नसतात. ती खूप प्रयत्न करते. तेव्हा अर्जुन हा सायलीच्या त्या नॉड बांधून देत असतो आणि अर्जुनला आपल्या सायलीची लहानपणीची आठवण त्याला येत असते आणि आपल्या प्रेमाची त्याला पुन्हा पुन्हा जाणीव होऊ लागते. त्यानंतर इकडे कल्पनाला सुद्धा थोडेसे अस्वस्थ वाटत असते आणि ती म्हणजे देवाला हात जोडून नमस्कार करत असते की देवा, अर्जुन आणि सायलीला सुखरूप असून दे आणि त्यांचा हा हनीमून सक्सेस होऊन दे, कारण ते दोघं एकमेकांसाठीच बनलेले आहेत आणि त्या दोघांची जी काही इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होऊन दे.
तेव्हा मात्र सायली ही खूप छान अशी मस्त तयार झालेली असते आणि अर्जुन एकटक तिच्याकडेच बघत असतो. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणत असतो की मी सायली, तुम्ही खरंच आज ह्या ड्रेसमध्ये खूपच छान दिसतात. तर सायली थोडीशी लाजलेली असते आणि सायली म्हणते की अर्जुन सर, मी आज थोडंसं गुंगल्यासारखं म्हणजे डोकं दुखल्यासारखे होते, तुमच्याबरोबर डिनर डेटसाठी येऊ शकत नाही. तर अर्जुनला म्हणजे वाईट वाटते. तो म्हणत असतो की मी सायली, तुम्ही जाणार नाही तर मी सुद्धा जाणार नाही. तर सायली ही अर्जुनबरोबर डिनर डेटला जायला तयार होते आणि आजूबाजूचे लोक सायलीचे ते सौंदर्य पाहून एकटक सायलीकडेच बघू लागतात. आणि ज्या वेटरला प्रियाने पैसे दिलेले असतात तर वेटर हा रूममध्ये येतो आणि सायली अर्जुन हे बाहेर गेलेले असतात. तेव्हा अर्जुनच्या लक्षात येते की मी मोबाईल हा म्हणजे रूममध्येच विसरून आलो आहे. तेव्हा तो सायलीला म्हणत असतो की मी सायली, तुम्ही येथेच थांबा आणि येथे जे काही सुरू आहे कार्यक्रम तो तुम्ही एन्जॉय करा, तोपर्यंत मी आपल्या रूममधून मोबाईल घेऊन येतो. तेव्हा मात्र वेटरला वाटत असते की नक्की आता रूममध्ये सायलीच आलेली असणार, म्हणून तो वेटर लगेच अर्जुनच्याच अंगावर चादर टाकतो आणि त्याला त्या पावडरने बेशुद्ध करून त्याला फ्रीजमध्ये कोंडतो. तेव्हा अर्जुनला फ्रीजमध्ये खूप त्रास होत असतो, कारण थंड असल्यामुळे त्याला श्वाससुद्धा घेण्यासाठी खूप त्रास होत असतो. तर इकडे सायली ही समोर दिसते आणि सायलीला वाटत असते की आता अर्जुन सर का येत नसेल. तेव्हा त्याच वेळेस तेथे प्रिया येते आणि प्रिया ही सायलीला बघून म्हणते की सायली तू इथे कशी आणि अर्जुन कुठे गेला? तेव्हा सायली म्हणत असते की अर्जुन सर रूममध्ये गेलेले आहे, कारण त्यांचा मोबाईल तेथेच राहिला होता. तेव्हा मात्र प्रियाची तर बोलतीच बंद होते, कारण आता त्या वेटरने नक्की सायली समजून अर्जुनलाच त्या फ्रीजमध्ये काहीतरी केले असणार. तर इकडे कल्पनाच्या देवासमोरील दिवा हा अचानक विझला जातो. कल्पनाला आणखीन टेन्शन येते आणि ती देवाला परत हात जोडून म्हणते की देवा, माझ्या सायली आणि अर्जुनवर जे काही संकट येणार असेल ते दूर कर. तेव्हा इकडे सायली विचार करत असते की प्रिया इतकी गोंधळली का आणि का घाबरली असेल, मला बघून तिला इतका धक्का का बसला असेल. तेव्हा प्रिया लगेच सायलीला विचारत असते की तुझं आणि अर्जुनचं नेमकं नातं काय, त्याबद्दल मला सर्व काही माहिती म्हणजे पुरावा मिळाला. तेव्हा सायली ही धक्क्यासारखी प्रियाला विचारते की नेमकं काय असा पुरावा मिळाला. तेव्हा प्रिया सांगत असते की तू आणि अर्जुन लग्नाचे नाटक करतात आणि तुमचं जे काही एका वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट आहे ते सर्व माझ्याकडे आता पुराव्यासहित आहे. तेव्हा सायली म्हणते की दाखव, अर्जुन आणि सर आणि मी अजूनसुद्धा एकमेकावर खूप प्रेम करतो आणि त्यामुळेच आम्ही हनीमूनसाठी सुद्धा आलो आहोत.
आणि आमचा हनीमूनसुद्धा सक्सेस झाला असे सांगताच प्रियाची तर बोलतीच बंद होते. प्रिया विचार करते की मी यांना दारू पाजली त्या दिवशी नक्की काहीतरी घडले असणार, म्हणजे यांचा म्हणजे नक्की बेत काहीतरी झाला असणार आणि माझ्या हातातून तर तो आता पुरावासुद्धा नष्ट झाला, म्हणजे माझा प्लॅन तर माझ्यावरच उधळला असे तिला वाटत असते. आणि त्याच वेळेस तिला अर्जुन हा रूममध्ये तर कोंडला नसेल ना, म्हणजे तिला त्याची आठवण होते, म्हणून ती थोडी घाबरल्यासारखी होते. कारण आपण इतक्या म्हणजे त्यांच्या मागे येऊनसुद्धा आपला कोणताही प्लॅन या सायलीने सक्सेस होऊन दिलेला नाही. तेव्हा इकडे सायली घाईने रूममध्ये येते, तिला अर्जुनची काळजी लागलेली असते. तेव्हा अर्जुन सर कुठे दिसत नाही म्हणून सायली खूप रडू लागते. तेव्हा अचानक सायलीला फ्रीजमध्ये असा वाजल्यासारखा आवाज येतो आणि सायली कशीबशी अर्जुनला त्या फ्रीजमधून बाहेर काढते. तेव्हा अर्जुनचा पूर्णपणे श्वास गुदमरून त्याला त्रास होत असतो. तेव्हा सायलीच्या लक्षात येते की नक्की हे प्रियाचे कारस्थान असणार. त्यानंतर अर्जुन आणि सायली हे मस्त एका रोमॅन्टिक ठिकाणी फिरण्यासाठी गेलेले असतात. तर सायलीला अचानक उलट्या होऊ लागतात आणि प्रिया हे सर्व बघते आणि तिला तर धक्काच बसतो आणि तिला समजते की आता नक्की सायली ही प्रेग्नेंट असणार असे तिला वाटत असते आणि आपला प्लॅन शेवटी आपल्यावरच उलटला. त्यानंतर इकडे रविराज आणि हे इकडे घरी आलेले असतात. तर कल्पना सांगते की जेव्हा प्रिया ही राजस्थानला गेली असे रविराजने सांगितले, कारण कल्पनाने विचारले असते की प्रियाचा साखरपुडा होता मग काय झाले, तर रविराजने सांगितले असते की प्रिया राजस्थानला गेली तेव्हा तिचा मैत्रिणीसोबत तिला पिकनिकला जायचे होते आणि त्यासाठी तिचा साखरपुडा हा कॅन्सल केला. तेव्हा तर कल्पनाला धक्का बसतो. कल्पना म्हणते की सायलीने तर मला सांगितले की प्रिया नक्की माथेरानमध्ये गेलेली आहे, म्हणजे ती रविराज भाऊजींसोबतसुद्धा खोटे बोलले असणार आणि नक्की काहीतरी तिकडे तिचा सायली आणि अर्जुनला वेगळे करण्याचा प्लॅन असणार. तर कल्पनाला काही राहत नाही आणि ती सांगते की प्रिया ही सायली आणि अर्जुन यांचा हनीमून हा उधळवण्यासाठी नक्की तिकडे माथेरानला गेली आणि रविराज भाऊजी तुम्हाला प्रियाने हे सर्व खोटे सांगितले. तेव्हा रविराजला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो विचार करतो की प्रिया माझ्याशी इतकं खोटं का बोलली असेल. तेव्हा कल्पना मागे घडलेला सुद्धा तो प्लॅन, म्हणजे तिने जोगतीनाईला जे पैसे दिलेले असतात की सायलीबद्दल खोटं सांगण्यासाठी, हे सर्व सत्य ती रविराजला सुद्धा सांगते आणि ते पण पूर्णा आजीसमोर. तेव्हा पूर्णा आजीला तर प्रियाचा खूपच राग आलेला असतो आणि आता प्रिया जेव्हा घरी येणार तेव्हा पूर्णा आजी आणि रविराज प्रियाला कसा जाब विचारतात आणि सायली आणि अर्जुन प्रियाची या हनीमूनमध्ये कशी जिरवतात हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.